आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. Welcome. खूप दिवसानंतर आला आपले ब्लॉग चालू होत आहे. उज्जैनचा ब्लॉग काढलेला, बट जरा ट्रिपमध्ये गडबड झालेली, सो म्हणून मी तो एडिटिंग केलं, पाठवला नाही. जस्ट आता आपण पाणी मारलेलं आहे घराला, थोडा दिवस स्लॅब पडेल. आमची आई चालली लग्नाला, आपला दर्शन दादाचं लग्न आहे. आता मी जातो, फेशियल वगैरे करतो. काल केस कापले, पण काय डायरेक्ट गर्दी होती म्हणून बोला फेशियल करायला उद्या तो आरामात. आणि मित्रांनो, इकडे आता आपण आलेले आहे स्क्रब करायला. स्क्रब करत. आणि मित्रांनो, आपण आणले घरी, बघू शकतात चेहऱ्याला म्हणजे चांगला ग्लो आलेला आहे. आता कपडे बिपडे घालून आपण लग्नात जाऊ. आता जरा घरी आलाय, आंघोळ बिंघोळ करतो. आणि मित्रांनो, फायनली आपलं झालेलं आहे आजची तयारी. म्हणजे सकाळची ठीकठाक करू, रात्री लोक जास्त येईल तेव्हा आपण अजून चांगले कपडे घालू. आता ठीक आहे, नॉर्मल कपडे घातले, जास्त एवढं जण मिळत नाही. बघू आता, दाखवतो लग्नात जाऊन कोण कोण आहे, काय करतात काय बघू. बघू शकतात हे लग्न चालू आहे. आपले सगळे मोठे लोक, लग्न म्हणजे हा खाना आहे. आणि एंट्री आपण बघूया, बाबूच्या घरी आलेले आहेत. शूज काय काढले ना मी, परत शूज काढ घालायला कंटाळा येतो. आपलाच घर आहे. बघू शकता इकडे तुम्ही वाटायला थांबलाय आणि तिकडे सगळे आहेत. आता जेवायला बसले इकडे लोक, अर्धे लोक गावात आहेत आणि गावात पण तोच लग्न आहे.
कुठे आणि जाऊन येतो जरा काहीतरी घेऊन तुमच्यासाठी.
आणि मित्रांनो, इकडे आता आम्ही मम्मीच्या कंपनीत भातभाजी द्यायला चालले. तिला डबा होता नेला, तिला खायचं होतं तर तिला नेऊन देऊ. आता भावी त्यांनी रिक्षा काढलाय, त्याला बोललाय मुकुट पेट्रोल पंपकडे आहे, पण आपली कंपनी सरावलीकडे आहे. <laughs> काढलाय, तेवढंच जायचं आहे. ठीक आहे, 15 मिनिटाचा रस्ता आहे, दाखवतो तुम्हाला पुढे. हे बघा, आपल्या नानी आहेत सगळ्या. ती माझ्या घराच्या बाजूला होते, आता अलग झाले, थोडं लांब गेले 4-5 फूट. हे आई नाही, मावशी नाही, हिला बघितलं नसेल तुम्ही, पण दिदीच आहे. गाण्याची जे रीत असते ते करत आहेत, मटकी बिटकी घेत आहेत, ते वाजवणार आहे.
हे बघू शकता तुम्ही, मांडवाच्या मधून जाऊ नाही शकत म्हणून आपण बाहेरून चालले मागून रस्ता शोधून ना. हे भाविक दादा मार ना पुढे.
हम उतर रहे हैं.
हा. मारत लागलं. आणि इकडे आले बघा हळदी धुवत आहेत. मित्रांनो बघू शकता, आता मी रिक्षा चालवत आहे. आपल्याला रिक्षा पण येते, पण आपण दाखवत नाही कधी. ही आमच्या नानाची रिक्षा आहे. आता आपण आणले सिलेंडर गेला तर बघू शकता मी आणि भाऊ दादा. तर दाखवतो तुला गाडी आलो आता. आणि मित्रांनो इकडे आता आपण आले सगळं तिकडे सोयी वगैरे करून जस्ट आपण गेले बोईसरला आणि बाबूराव आपण कपडे घेऊन दिले, म्हणजे त्यांच्यापासून घेतले पण आपल्या दुकानावर घेतले, लवली पॉईंट बोईसरच्या. दाखवतो आता आंघोळ करतो आणि मी चेंज करतो कपडे आणि रात्री सगळं दाखवतो. मित्रांनो बघू शकतात मनसेचे आत्मनगरचे उपाध्यक्ष कोथिंबीर वाटताना, मनसेचे शाखा अध्यक्ष पास्थळ मटण वाटताना आणि आमचे कामगार म्हणजे मनसे सैनिक आणि आपले जाने माने खेळाडू. आणि मित्रांनो इकडे आता आपण आलेले भावीकडे पोरांना बसवलंय. आता आपण नाव निघू मांडवामध्ये, लोक नाचत आहेत. आपण.
म्हणून इकडे सगळं आपलं संपलेलं आहे. आवाज बसलाय माझ्या. उद्या लग्नाचा अलग व्लॉग काढतो. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला असे सपोर्ट करत राहा.